ठाणे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचे पाणी बिल न भरणाऱ्या ग्राहकांचा पाणी पुरवठा खंडित करण्यात येत आहे. बुधवारी दिवसभरात 129 नळ जोडण्या खंडित करण्यात आलं असून वर्षभरात पाणी पुरवठा विभागाने एकूण 12,790 जोडण्या खंडित केल्या आहे. दिवसभरामध्ये 2 कोटी रुपयांहून अधिक बिलांची वसुली देखील करण्यात आली आहे. तर पाणी पुरवठा विभागातर्फे थकबाकी आणि चालू बिल वसुलीची मोहीम मोठ्या प्रमाणात हाती घेण्यात आली आहे. आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी जास्तीत जास्त बिल वसुली करण्यात येणार असून मोठे गृहसंकुल, टॉवर, व्यावसायिक ग्राहक यांच्यावरती कारवाई करण्यात येत आहे. वर्षभरात आतापर्यंत 13,402 जणांना नोटिसा देण्यात आल्या आहे. ते ही वसुली गेल्या वर्षीच्या याच काळातील वसुलींपेक्षा 13 कोटी रुपयांनी अधिक आहे. मार्च अखेरपर्यंत थकबाकीसह पाणी बिलाची रक्कम भरणा न करणाऱ्या ग्राहकांचा पाणी पुरवठा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बंद करण्यात येणार आहे. आणि तसंच थकबाकींवरील प्रशासकीय आकार, दंड, व्याज यांच्यावरती लागू असलेली 100% माफीची अभय योजना पुढील वर्षी लागू होणार नाहीये आणि या अभय योजनेची मुदत 31 मार्च 2025 पर्यंतच राहणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.